प्रत्येक कर्मचाऱ्याचा हक्क आहे की कामाच्या ठिकाणचे वातावरण हे सुरक्षित असावे. सेफ्टी फर्स्ट अशी परिस्थिती प्रत्येक ठिकाणी कामाच्या ठिकाणी असावी आणि जर चुकून काही अपघात झाला तर लगेच त्याची भरपाई मिळावी. नियोक्त्यांची देखील जबाबदारी आहे की त्यांनी सुरक्षेचे सगळे नियम पाळावे, त्यांनी सगळ्या कामगारांचे, कर्मचाऱ्यांचे योग्य ते विमा काढून ठेवावे. तसेच अचानक जर काही अपघात झाला किंवा असे प्रसंग ओढवले तर तातडीने त्याची नुकसान भरपाई देण्याची तयारी ठेवावी. हो, आता उत्तर अगदी स्पष्ट आहे की ऑफिसला जाताना किंवा घरी परत येताना अपघात झाला तर तो संपूर्णपणे कामाशी संबंधित अपघात मानला जाऊ शकतो. तसेच कंपनी छोटी असो व कंपनी मोठी असो, त्यांनी भरपाईही द्यावीच लागते. वर्कर्स, कामगार हे कुठल्या कॉन्ट्रॅक्टरकडून जरी घेतलेले असतील तरी त्यांच्या अपघाताची जबाबदारी किंवा त्यांच्यावर आलेल्या प्रसंगाची जबाबदारी ही त्या निवडलेल्या कामाच्या ठिकाणची ट्रस्ट, HousingSociety, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज किंवा इतर संस्था ह्यांचीच असेल.